तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही महाराष्ट्रातील जनतेची दीर्घकालीन मागणी होती आणि दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी ती पूर्ण झाली आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्राचे खासदार रवींद्र वायकर यांनी मागणी लोकसभेत मांडली होती. मराठी ही केवळ महाराष्ट्रातील एक भाषा नाही, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा, सांस्कृतिक वारशाचा आणि अभिमानाचा प्रश्न आहे. इथल्या गौरवशाली परंपरेत संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीपासून संत एकनाथांच्या भारुडांपर्यंत अनेक उत्कृष्ट साहित्यिक रचना आहेत, ज्यांनी मराठीला एक विशिष्ट ओळख दिली आहे. वायकर यांनी लोकसभेत सांस्कृतिक मंत्र्यांचे लक्ष वेधून म्हटले की केंद्र सरकारने इतर 6 स्थानिक भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे, तर मराठी भाषा सर्व मापदंड पूर्ण करत असूनही तिला अद्याप तो दर्जा का नाही? महाराष्ट्रातील जनतेची मागणी केंद्राने पूर्ण करावी, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यास तिचे ऐतिहासिक महत्त्व आणि अस्मिता जपली जाईल. 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करणं म्हणजे तिच्या महत्त्वाची जाणीव करून देणं. दरम्यान केंद्राने याची दखल घेऊन अखेरीस मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यामुळे जोगेश्वरीतील श्यामनगर परिसरात असंख्य लोकांनी मिळून आनंद साजरा केला आहे.